तुमचं आयुष्य गेल्या काही महिन्यांत गोंधळलेलं वाटतंय का? एखादा निर्णय घ्यायचा आहे, पण मन संभ्रमात आहे. तुमचं प्रेम, नोकरी किंवा पैशांबाबत काहीतरी बदल घडतोय का? तर थांबा. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये मीन राशीच्या आयुष्यात एक असा वळण येणार आहे, जो नशिबाचा दरवाजा उघडू शकतो किंवा एखादी चूक संधी तुमच्यापासून हिरावून घेऊ शकते. या महिन्यात कोणत्या तारखेला सावध राहावं, कोणत्या दिवशी प्रयत्न करा की यश मिळेल आणि कोणता उपाय तुमचं नशीबच बदलू शकतो, हे सगळं जाणून घ्या या सविस्तर राशीभविष्यामध्ये. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी तुमच्यासाठी एक खास संदेश आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेल Krupasindhu Swami Samarth वर, जिथे आपण फक्त राशी नाही तर जीवनाच्या प्रत्येक वळणाचा गूढ अर्थ शोधतो. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांसाठी जुलै दोन हजार पंचवीस कसा असणार आहे, कधी संधी येईल, कोणते संकट टळतील, कोणते नवे रस्ते उघडतील. या महिन्यात काही गोष्टी आपल्या आयुष्याला पूर्णपणे बदलवून टाकू शकतात, म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका. एक. महिन्याचा संपूर्ण सारांश. मीन राशीच्या जातकांसाठी जुलै महिना मिश्र भावनांचा, आशा, अपेक्षा आणि अचानकतेचा महिना ठरणार आहे. या महिन्यात गुरुच्या वक्री हालचालीमुळे काही गोष्टी रखडतील, पण शुक्राचा शुभ दृष्टिपात तुम्हाला मानसिक बळ आणि संबंधांमध्ये गोडवा देईल. एका क्षणी वाटेल की सर्व काही संपलं, पण दुसऱ्याच क्षणी तुम्हाला आभास होईल नाही, अजून खूप काही बाकी आहे. दोन. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी महिन्याच्या सुरुवातीला थोडा गोंधळ, थोडा ताण असेल. बॉसचे अपेक्षित काम पूर्ण करताना अडचणी येतील, परंतु बारा जुलैनंतर अचानकच तुमच्या मेहनतीला ओळख मिळेल. वरिष्ठ तुमच्या कामगिरीकडे लक्ष देतील. तुमचं संयमच तुमचं शस्त्र ठरेल. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांनी या महिन्यात नवीन गुंतवणूक करताना सावध राहणं आवश्यक आहे. विशेषतः पाच ते पंधरा जुलै दरम्यान मोठा डील करणे टाळा. पार्टनरशी वाद संभवतो, पण वेळेवर चर्चा केली तर समस्या टळतील. तीन. आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत हा महिना तुलनेत बरा आहे. जुनी थकीत रक्कम मिळेल, पण काही अनपेक्षित खर्चही समोर येतील. उदाहरणार्थ घरात एखाद्या उपकरणाची अचानक दुरुस्ती, आरोग्यावर खर्च. परंतु अठरा जुलैनंतर एखादी गुंतवणूक फायद्याची ठरेल. विशेषतः जर ती नातेवाईकांच्या सल्ल्याने केली असेल तर तिचा दीर्घकालीन फायदा तुम्हाला मिळेल.
टीप: सोनं, जमीन किंवा दीर्घ मुदतीच्या योजनांमध्ये गुंतवणूक करताना चोवीस जुलैचा विचार करा, फार शुभ वेळ आहे. चार. प्रेम व वैवाहिक जीवन. अहंकाराला दूर ठेवलं तर प्रेम नक्की जिंकेल. या महिन्यात प्रेमसंबंध असलेल्या लोकांसाठी काही दिवस तणावाचे पण नंतर गोड अशा भावना घेऊन येणारे ठरतील. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे, कारण तेही मनातून थोडं अस्थिर आहेत. विवाहित लोकांसाठी हा महिना एक सुंदर वळण घेऊ शकतो. विशेषतः अकरा ते जुलै सतरा दरम्यान तुम्ही एकत्र एखाद्या छोट्या सहलीसाठी जाण्याची शक्यता आहे, जी तुमच्या नात्याला नवा आयाम देईल. पाच. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक वातावरणात सौहार्द, प्रेम आणि एकोप्याचं वातावरण राहील. पण कधीकधी थोडी कुरबुर होऊ शकते, विशेषतः मालमत्तेसंदर्भात किंवा भावंडांशी संवादात. कोणतीही गोष्ट मनात ठेवू नका, स्पष्ट बोला, प्रेमाने बोला. घरातील वडीलधाऱ्यांचं आरोग्य थोडं बिघडू शकतं, त्यांची काळजी घ्या, औषध वेळेवर द्या. शुभ बातमी. घरात एखादा शुभ प्रसंग जसे की मुंज, वाढदिवस वा नवसाचा सोहळा होऊ शकतो. सहा. मानसिक स्थिती व स्वभाव. मनाचं आरसपानी खूप काही दाखवतं, पण सगळं खरं नसतं. जुलैमध्ये कधी कधी मनात गोंधळ, विचारांचा स्फोट आणि आत्मशोध सुरू राहील. मी योग्य निर्णय घेतोय का, अशी शंका मनात निर्माण होऊ शकते. तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवा. गुरु महाराजांचा आशीर्वाद आणि तुमचा अंतःकरणाचा आवाज दोन्ही तुमच्यासोबत आहेत. ध्यानधारणा करा, नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करा आणि मनात शांती नक्की नांदेल.
दररोज तीस मिनिटांची चाल किंवा योगासने करा, याचा फायदा प्रकर्षाने जाणवेल. हळदीचं दूध रात्री झोपण्याआधी प्यायल्यास झोप सुधारते आणि शरीर बळकट होतं.
सात. आरोग्यविषयक सूचना. या महिन्यात तुमचं शारीरिक आरोग्य ठीक राहील, परंतु मानसिक आरोग्याची विशेष काळजी घ्या.
आठ. शुभ उपाय व उपाययोजना. एक. गुरुपौर्णिमेला अपचन, गॅसेस, हलकी थकवा यासारखे त्रास द्या.
जुलै अकरा एखाद्या गुरुस्थानी वा स्वामी समर्थ मंदिरात त्रास जाणवू शकतात.
दोन.
ज्यांना मधुमेह किंवा थायरॉइडचा त्रास आहे त्यांनी तपासणी करायला विसरू नये.
दर गुरुवारी पिवळा फळाचा नैवेद्य अर्पण करा. तीन. दररोज.
रोज सकाळी श्री गुरवे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. चार. नवग्रह शांतीची प्रार्थना करा, विशेषतः शनी ग्रह शांत करण्यासाठी. नऊ. शुभ व सावध तारखा. शुभ दिवस तीन, आठ, तेरा, अठरा, एकवीस, सत्तावीस. सावध राहा पाच, बारा, पंधरा, एकोणतीस. या तारखांना मन शांती व निर्णय घेण्यामध्ये संयम पाळा. स्वल्पविराम पूर्णविराम. जगायला शिका. जिथे अंधार आहे तिथे स्वतःचा प्रकाश बनून जगा. मीन राशीच्या जातकांनो, या महिन्यात तुम्ही जे काही कराल ते तुम्हाला दीर्घकालीन फळ देईल. सत्य, संयम आणि श्रद्धेच्या मार्गावर चालत राहा आणि पहा, स्वामी समर्थ कसे तुमच्या पाठीशी उभे राहतात. श्री स्वामी समर्थ.